उत्सवाचं महत्व फार महत्वाचं आहे. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलेली ओवी तितकीच महत्वाची आहे, मंगलकारक आहे, आनंददायी आहे. आणि खऱ्या अर्थाने गणेशाच्या उंचीचं, श्रेष्ठत्वाचं प्रकटीकरण या ओवीमध्ये आहे. जय जय स्वयं संवेद्या. स्व म्हणजे स्वतः. अभयम सत्व संशुद्धी ज्ञानयोगम व्यवस्थिती दानम दमस्य यज्ञस्य स्वाध्याय तपोआर्जवम. गीतेमध्ये भगवंतांनी सांगितलं, अश्विन शुद्ध सप्तमीच्या मंगल प्रभाती अर्जुनाला युद्धाला उभं ठाकण्यासाठी भगवंतांनी गीता गायली. त्याला सांगितलं की तू कोण आहेस? तू भगवंताचा पुत्र आहेस, तू धर्माच्या रक्षणासाठी आलायस. भगवंताला स्वसंवेदा म्हणजे तूच तुला जाणू शकतोस, म्हणून तुझा आम्ही जय जयकार करतोय, म्हणून तुझं गुणगौरव करतोय, म्हणून तुझे गुणगान गातोय की भगवंतच भगवंताला जाणू शकतो. निर्गुण सगुण एकच आहे. भगवंताचे रूप अनेक आहेत पण भगवंत मात्र एकच आहे. म्हणून भगवंताला त्यांनी सांगितले जय जय स्वयंसंवेद्य आत्मरूपा. आत्मीय रूप, आत्मा आणि रूप, की आत्मा वेगळा असला तरी रूप वेगवेगळे असले तरी आत्मा हा एकच आहे. की भगवंताचा विचार जेव्हा जीवनामध्ये संक्रमित होतो तेव्हा दैवी भातृभाव निर्माण होतो. आपण पाहतो की आपली दृष्टी कुठपर्यंत जाईल तिथपर्यंत आपण विचार पाहू शकतो. समुद्राला पाहिलं तर समुद्र काही किलोमीटर आपल्याला दिसतो, पण नंतर दिसेनासा होतो. जोपर्यंत जाईल दृष्टी तोपर्यंतच दिसते सृष्टी, नंतर आपल्याला ते क्षितिज वाटायला लागतं, आकाश त्या ठिकाणी ठेंगणे वाटायला लागतं. तशाच पद्धतीने आपण असतो. आपण एखादी गोष्ट पाहतो की रूप वेगवेगळी असते, मात्र आत्मा त्यातलं तत्व मात्र एकच असतं. अग्नीचे ज्वाळा आपण अनेक पाहतो, परंतु उष्णता हे त्याचं तत्व मात्र एकच आहे. आणि तशा पद्धतीने आत्मा एकच आहे, रूप अनेक असू शकतात. आणि ते आपण बघतो की भगवंताला प्रमाण मानून जेव्हा आपण जीवनामध्ये कृतकार्य होतो तेव्हा एक वैश्विक, एक आध्यात्मिक जीवनाचं प्रकटीकरण याचा अनुभूती आपल्याला होते. तो दैवी भ्रातृभाव आपल्यामध्ये निर्माण होतो. आणि देव तीच संतांकडे देवत्व आलं, संत देव झाले, त्या विचाराने झाले. भारतीय संस्कृतीचा महिमा एवढा आघाड आहे. आपल्याला दिलेलं हे हा ठेवा एवढा, याचं मूल्य नाही जगामध्ये. ज्ञानेश्वरीमध्ये अवघ्या जीवनाचा सार सांगितलेला आहे. आणि त्यांनी गणरायाला या ठिकाणी नतमस्तक झालेले आहेत, श्री गणेशाला नतमस्तक झालेले आहेत की तुला नमन करतोय, कारण तू जीवनामध्ये आहेस तर आमचं जीवन मंगलकारक आहे. आत्मरूपा आपण पाहिलं की जेव्हा माणसाला असं वाटतं की भगवंताशी तो जोडला जातो, भक्ती सर्वच जण करता, भावेविना भक्ती, भक्तीविना मुक्ती, बळेविना शक्ती बोलणे. भक्ती तर सारेजण करतात पण विभक्त होत नाही तो भक्त असतो. रावणाच्या लंकेमध्ये लंका ही सोन्याची होती, युद्ध असं संपलं होतं. संध्याकाळची वेळ होती, राम शिळेवर ध्यानस्थ बसले होते, बाजूला लक्ष्मण होते, जांबुवंत होते, सुग्रीव होते. संध्याकाळचा प्रहर होता.
नीरव शांतता होती. रामांच्या चेहऱ्यावरही दुःख होतं की कशासाठी झालं. अनेकांचा संहार झाला होता धर्माच्या रक्षणासाठी. आणि त्याच वेळेला एक सावली त्यांच्या पाठमोरे येताना दिसली. प्रभू रामचंद्र उठले आणि त्यांनी नमस्कार केला. हे माते, ह्या निर्जन युद्धप्रसंगी तुम्ही कोण आहात? तिने सांगितले की ज्याला तू मारलंस त्या रावणाची दुर्भाग्यशाली पत्नी मी मंदोदरी आहे. मंदोदरी म्हणजे मंद उदर, जिचं उदर लहान आहे, जिचा बांधा कमनीय होता, जी त्रिलोक्यात सौंदर्य होती, अशी रावणाची पत्नी होती मंदोदरी. जिचे विचार, जिचे संस्कार, ज्याचं गुणगौरव देवांनी केलं होतं, अशी पत्नी एक भार्या रावणाला लाभली होती. आणि त्या ठिकाणी सांगितलं त्या दुर्भाग्यशाली रावणाची मी पत्नी आहे, तर या युद्धस्थळी तुमचं काय नेमकं काम आहे? तर त्यांनी सांगितलं की ज्याने कुबेराला हरवलं, नवग्रह ज्याने अंकित करून ठेवले, भगवान शंकराची ज्यांनी पूजा केली, त्याला वश करून घेतलं, जो विश्वातला त्रैलोक्यातला निष्णात पंडित आहे, की ज्याला वेद मोकतगत आहेत, 6 शास्त्र, 4 वेद आणि 18 पुराणे ज्याला मुखोद्गत आहेत, ज्याची भक्ती या त्रैलोक्यात त्याच्या एवढा श्रेष्ठ भक्त नाही, बुद्धिवंत नाही, महापराक्रमी नाही,
नाही, चालू.
त्यांच्या एवढा कोणी पराक्रमी नाही आणि त्याला कोणी हरवलं हे पाहण्यासाठी मी आलोय. प्रभू रामचंद्राला सांगितलं, मग तुम्हाला काय वाटलं, तुम्हाला काय समजलं, हे देवी, हे माते, तुला येऊन नेमकं समजलं तरी काय? तर त्यांनी सांगितलं, एक माझा पती रावण होता, एक माझा पती रावण होता, माझ्यासारखी भार्या, माझ्यासारखी सौंदर्यवती त्याची पत्नी होती, तरी देखील परस्त्रीवर तिची नजर पडली होती. आणि एक तू आहेस जिच्या पाठीवर परस्त्रीची सावली पडली आणि तू उठून मला नतमस्तक झालास. हाच फरक आहे. ज्या ठिकाणी भाव निघून गेला, ज्या ठिकाणी भगवंताचं वैभवशाली प्रकटीकरण निघून गेलं, त्याचे विचार निघून गेले, संस्कार निघून गेले, तिथे रावणाचा अंत झाला. ज्ञानेश्वर माऊलींनी सांगितलं की आपण आत्मरूपाने स्वतःला जाणलं पाहिजे की मी कोण आहे, मी भगवंताचा पुत्र आहे. आणि गणेशाला वंदन केलेलं आहे की तुमचे रूप एवढं महान आहे, तुम्ही बुद्धीचे दैवत आहात, तुम्ही वक्रतुंड आहात, तुम्ही विनायक आहात. त्या ठिकाणी पार्वती मातेने भगवंताची त्या ठिकाणी जन्म झाला, स्वतःच्या मळापासून त्यांची मूर्ती तयार केली आणि मी स्नानाला जाते.
तू कुणालाही आत येऊ देऊ नकोस. त्या ठिकाणी भगवान शंकर आले. त्यांनी सांगितलं, हा म्हटलं माझी आई आंघोळ करते, तुम्हाला आत नाही जाता येणार. अरे ते म्हटले ती माझी पत्नी आहे. म्हटले तू कोण? तर मी तिचा मुलगा आहे, आत नाही जाता येत. पण शेवटी भगवान शंकराने मुंडकं छाटलं. एवढ्यात पार्वती माता आली. आपल्या मुलाला मृत पाहून ती धाय मोकळून रडायला लागली. ते म्हटले काही करा, याला जिवंत करून द्या, हा माझा मुलगा आहे. मग त्यांनी सांगितलं, त्या ठिकाणी नंदी होते, सेवक होते, की ज्याचा जन्म झाला असेल, ज्याचं मस्तिष्क उत्तरेकडे येऊन असेल, म्हणून आपण बऱ्याचदा उत्तरेकडे डोकं ठेवून झोपत नाही, त्याचं मस्तक कापून आणा. आणि या ठिकाणी त्यांनी हत्ती